सर, आझाद मैदानामध्ये आमरण उपोषणासाठी बसलेला आहात, काय सांगाल, काय मागण्या आहेत आणि कधीपासून उपोषणाला बसले?
मी गणेश भानवसे, जनशक्ती शेतकरी संघटनेचा युवक आघाडी प्रदेशाध्यक्ष. मी एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, राज्याचे मुख्य सचिव साहेब असतील, अतुल सावे साहेब असतील मंत्री, यांना एक निवेदन दिलं होतं की बाबा असे प्रताप पवार जे आहेत ते त्यांचे वाद वादग्रस्त कारकीर्द राहिली आजपर्यंत. त्यांनी काय काय जे केले त्यांची पुराव्यासहित त्यांना तक्रार अर्ज दिला होता, पण त्यांनी कसल्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्यामुळे तीन सप्टेंबर तीन सप्टेंबरला मी उपोषणाचं निवेदन दिलं आणि मी सोळा तारखेपासून आज चौथा दिवस आहे आमरण उपोषणात बसलेलो आहे आणि जोपर्यंत माझी मागणी पूर्ण होत नाही मी तोपर्यंत उपोषणात असंच बसणार आहे.
मुख्य मागण्या काय आहेत एकंदरीत?
माझी मागणी आहे की प्रतापराव पवार हे त्या पदावर बसण्यास पात्र नाहीत, कारण की शासनानेच असा निर्णय जाहीर काढला होता की त्या पदावर बसण्याकरिता शासनाचा अवर सचिव किंवा उपसचिव दर्जाचा माणूस पाहिजे, पण ते लिपिक आहेत, त्यांना तिथे बसण्याचा अधिकार नाही. त्यांनी खोटे प्रमोशन घेऊन त्या ठिकाणी ते बसलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांनी दोन हजार अठरा साली त्यांचं डिमोशन झालं होतं. दोन हजार अठराला ते प्रादेशिक व्यवस्थापक होते, त्यानंतर ते जिल्हा व्यवस्थापक झाले. डिमोशन झालं काही कारणास्तव. डिमोशन झाल्याच्या नंतर त्यांनी एक हायकोर्टात याचिका दाखल केली की बाबा शासनाच्या म्हणजे त्यावेळेच्या एमडीच्या विरोधात याचिका दाखल केली की मी असं असं बाबा काही कारण नसताना मला असं डिमोशन केलं वगैरे वगैरे वगैरे. मग त्यानंतर एक वर्षापूर्वी, आजपासून एक वर्षापूर्वी ते एमडी झाले. मग त्यांनी ती केस एक तर ते केस विड्रॉ करायला पाहिजे होती किंवा शासनाच्या निदर्शनास आणून द्यायला पाहिजे होती की बाबा असं असं मी एमडी झालेलो आहे, माझी केस तसेच कळवायला पाहिजे होतं शासनाला. पण त्यांनी कुठल्याही प्रकारचं काही कळवलं नाही. स्वतःचीच केस स्वतःच्या विरोधात लढतात एक वर्षापासून.
बरं, आपण जसं नमूद केलेलं आहे की दीड वर्षा दीड कोटींचा जो पण भ्रष्टाचार आहे, तर त्या तेव्हा हे तुम्हाला कधी कळालं की त्यांनी कोटींचा भ्रष्टाचार केला?
हो हो. नाही नाही कमीत कमी दीड कोटी. तसा हा घोटाळा भरपूर मोठा आहे, पण जेवढे पुरावे आहेत त्याप्रमाणे कमीत कमी त्यांनी दीड कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे.
तुम्हाला कधी या गोष्टीची माहिती मिळाली?
मला ऑगस्ट महिन्यामध्ये कळाली. माहिती काढल्यानंतर ऑगस्ट महिन्यात, त्यानंतरच मी एकवीस ऑगस्टला पत्र दिलं होतं शासनाला.
अच्छा, तर जेव्हा तुम्ही या संदर्भात तक्रार वगैरे केली होती किंवा ईडीच्या काही अधिकाऱ्यांना ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह करायचा प्रयत्न केला का आपण?
नाही नाही, मी आता करणार आहे. मी कोर्टात पण रिट याचिका दाखल करणार आणि एडीला पण एडी मध्ये पण तक्रार करणार आहे.
अच्छा, मग जेव्हा तुम्ही हा पाऊल उचललात की यांच्या विरुद्ध आपण उपोषणाला बसू, याच्या आधी आपण काय पावलं उचललेली?
नाही, काही नाही. मी तक्रार अर्ज दिला होता एकवीस तारखेला, एकवीस ऑगस्टला तक्रार अर्ज दिला होता. त्यानंतर मग तीन सप्टेंबरला मी उपोषणाला बसण्यासाठी अर्ज दिला होता.
बरं, मग त्याच्यावर काय कारवाई झाली का?
काही नाही कारवाई. दोन वेळेस मला बोलणं झालं, बोललो, पण कसल्या प्रकारचं समाधानकारक उत्तर नाही, काही नाही. याच्यामध्ये मी सांगतो तुम्हाला, याच्यामध्ये माननीय मंत्री महोदय अतुलजी सावे यांचा मिलीभगत आहे, त्याच्यामुळे काही कारवाई नाही. आणि जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत मी आमरण उपोषणाला इथं बसणार आहे.
बरं, तुमच्याकडे काही त्याचे डॉक्युमेंट्स आहेत का घोटाळ्याचे?
हो, आहेत आहेत पुरावे सगळे त्यांना पण दिले, शासनाला दिलेत, माझ्याकडे पण पुरावे आहेत की त्यांना बसता येत नाही, म्हणजे त्या ठिकाणी ते पात्र नाही आहेत, हे सगळे पुरावे आहेत माझ्याकडे.
अच्छा, मग या संदर्भात जेव्हा तुम्ही त्यांच्यावर आवाज उठवला तर त्यांनी तुमच्याशी काय कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला किंवा तुम्हाला काही अ, तुम्ही शांत बसा असं सांगण्यासाठी काही केलं?
नाही नाही धमकी आलेल्या आहेत मला भरपूर, पण मी काय ठीक आहे काय घाबरून मी तक्रार दाखल केलेली नाही. मला दोन तीन ठिकाणून धमकी आल्यात, माझ्याकडे पुराव्यासहित आहे धमकी आलेल्या मला.
अच्छा, धमकीमध्ये.
मला जीवे मारण्याच्या धमकी आलेल्या आहेत, समोर भेटून धमकी दिलेल्या आहेत मला, त्यांच्याच खात्यातल्या काही लोकांनी धमकी दिलेल्या आहेत मला. माझ्याकडे पुरावे आहेत सगळे. तसे मी सगळे पुरावे मी स्वतः आता एसपींना हे उपोषण संपल्यानंतर एसपींना भेटणार आहे, त्याच्यानंतर मी आयजींना भेटणार आहे, डीजींना, मी सगळ्यांना भेटून याविरोधात सगळं मी कारवाई करण्यासाठी मी निवेदन देणार आहे.
अच्छा, आता तुम्हाला कोणाची भेट हवी?
नाही, मला एक तर मंत्री अतुल सावेजी नाही तर मग सचिव मागासवर्गीय समाज आदिवासी समाजाचे जे सचिव आहेत आप्पासाहेब धुळाज म्हणून, त्यांची भेट पाहिजे मला. तसं मी त्यांना कळवलंय, पण आजपर्यंत मला त्यांची काय भेट आलेली नाही.
अच्छा, पुढची भूमिका काय असणार आहे?
भूमिका का नाही, जोपर्यंत मला न्याय भेटत नाही मी तोपर्यंत उपोषणावर ठाम आहे आणि उपोषण करतच राहणार.